नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत अष्टमी व नवमी एकत्र आहे, कुलदेवीसाठी कोणत्या सेवा कराव्या लागतात तरच त्या व्रताचे फळ मिळते. ह्या वर्षी खूप कन्फ्युजन आहे झालेलं आहे, म्हणजे ह्या काय अष्टमी आणि नवमी एकत्र आलेले आहे, त्यामुळे काय की अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि अष्टमीचा उपवास जर आपण धरला तर तो आपण नवमीला सोडत असतो. पण झालं काय आहे की नवमी आणि दसरा सुद्धा एकत्र आलेला आहे. मग अष्टमीचा उपवास नवमीला कसा सोडायचा, कोणत्या वेळेमध्ये सोडायचा, नवमी तिथी कधीपर्यंत आहे, नवमी तिथी कधी संपते आणि दशमी तिथी म्हणजे दसरा कधी सुरू होतो, हे सुद्धा मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमी ह्या महासंयोग आहे, या दोन तिथी एकत्र आलेल्या आहेत. तर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असो किंवा तुमच्या घरी घटस्थापना नसेल तरीसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या ह्यापैकी जे तुम्हाला करणं शक्य होईल ते तुम्ही आवर्जून करू शकता. अगदी साधं साधं सोपं म्हणलं की उपाय सांगणार आहे जे मी स्वतः करतो आणि त्यासाठी तुम्हाला स्पेशली वेळ काढणं किंवा मी वर्किंगमध्ये असं असेल लहान तरी तुम्ही करू शकता, असं काही नाही. साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी सांगणार आहे, कारण मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आहेत की येणारे वगैरे जे सुद्धा ज्या साध्या सोप्या गोष्टी असतात ह्या आपल्याला सहजासहजी करता येतात, त्याच गोष्टी करणे शक्य आहे. तुमच्यासोबत शेअरसुद्धा मी करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही ह्या अगोदर कधी हवं केलं नसेल तरीसुद्धा तुम्ही अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी हवन करू शकता. आणि तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले असतील किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले नसतील तरीसुद्धा तुम्ही अष्टमी किंवा नवमीला आवर्जून हवन करू शकता. हवन करायचं असेल सुप्त मनाने हवन करायचं, दुर्गा सप्तशतीचे हवन कसं करायचं आणि किंवा नवार्जुन व्हिडिओ कसं करायचं याचा तुम्हाला मी आज माहिती सांगणार आहे. चला तर बघूया. नवमी आणि दसरा एकत्र आलेला आहे. घट नेमके कधी हलवायचे आहेत, अगदी मुहूर्त वेळ संपूर्ण माहिती, 9 दिवसाचे उपवास कधी सोडायचे, घटाला नैवेद्य काय दाखवायचा वगैरे हा सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यामुळे घटविसर्जन संदर्भात आणि 9 दिवसाचे उपवास सोडणे संदर्भात संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता आपण बघूया अष्टमी कधी आहे, अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा. त्यानंतर मग मी तुम्हाला काय सेवा वगैरे करायची आहे ते सांगतो. अष्टमीचा उपवास कधी धरायचा व सेवा कधी तुम्हाला काय सेवा कधी करायची आहे ते सांगतो. अष्टमी तिथी जी आहे ते 10 ऑक्टोबर 2024ला दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 11 ऑक्टोबर 2024ला रोजी दुपारी 12 वाजून 6 मिनिटांनी समाप्त होत आहे.
म्हणजे अष्टमीचा जो उपवास आहे तो आपल्याला 11 तारखेला धरायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की 10 तारखेला अष्टमी तिथी आहे, मग आपल्याला 11 तारखेला अष्टमीचा उपवास का धरायचा आहे? कारण आपण बघा नेहमी जे व्रत वैकल्य असतात, उपवास असतील ते आपण सूर्याने बघितलेले किंवा उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीला आपण उपवास किंवा व्रत वैकल्य करत असतो. तर अष्टमी तिथी जरी 10 तारखेला सुरू झाली असली तरीसुद्धा ती 11 तारखेला दुपारी 12 वाजून 6 मिनिटांनी संपलेली आहे. म्हणजे 11 तारखेची अष्टमी तिथी जी आहे ते सूर्याने बघितलेली आहे. म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला अष्टमीचा उपवास जो आहे तो 11 तारखेला धरायचा आहे. आता 16 कधी हे महत्त्वाचं आहे बघा, कारण नवमी आणि दसरा एकत्र आलेला आहे आणि अष्टमीचा उपवास आपल्याला नवमीला सोडायचा आहे. चुकूनही अष्टमीचा उपवास दशमीला सोडायचा नाही. तर 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटाच्या अगोदर आपल्याला अष्टमीचा उपवास सोडायचा आहे. कारण 12 तारखेला 10 वाजून 58 मिनिटाच्या नंतर नवमी तिथी सुरू हो 12 तारखेला सकाळी 10 वाजून 58 मिनिटाला जी नवमी तिथी आहे ती समाप्त होते. त्याच्यामुळे आपल्याला 10 वाजून 58 मिनिटाच्या अगोदर 12 तारखेला अष्टमीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे आणि 12 तारखेला 10 वाजून 58 मिनिटाच्या नंतर दशमी तिथी सुरू होते. मग तुम्ही 10 वाजून 58च्या नंतर उपवास सोडला तर तुमच्या दशमीला सुटून जाईल, पण आपल्याला आता नवमीला सोडायचा आहे म्हणून 10 वाजून 58च्या अगोदर सोडायचा. क्लिअर झाली ही गोष्ट. आता तो उपवास कसा सोडायचा, मग एवढ्या लवकर घट कसे हलवायचे, तर ते घट कधी हलवावे हे पूर्ण तुम्हाला माहिती सांगतो आहे. तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळून जातील. आता अष्टमी आणि नवमीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हवन करण्याचा प्रयत्न करा. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हवन करू शकता. त्या पद्धतीने दुसरं म्हणजे काय की तुमच्याकडे घटस्थापना असेल किंवा घटस्थापना नसेल तरीसुद्धा अष्टमीच्या दिवशी सकाळी जो आपली देवपूजेची वगैरे वेळ असते त्या वेळेला संध्याकाळी जे दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेला आवर्जून तुम्ही तुमच्या कुलदेवतेची आरती जी करा आणि ती तुम्ही देवघरामध्ये अखंड दिवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा फोटो ठेवून लावला तरी तिथे तुम्ही तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि अगदी तुम्ही देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल तर तिथे तुम्हाला देवीची आरती करायची आहे. आणि घटस्थापना असेल तर घटाच्या तिथे आपण आरती करू शकतो. आता तुम्ही घटस्थापना पण केली नाही तर अखंड दिवा पण लावला नाही तरीसुद्धा देवघरात तुम्हाला देवीची आरती जी आहे ती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविनी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही जी आरती आहे ही आरती म्हणायची. आणि त्यानंतर मग जी आपली नवरात्रीची आरती आहे उदो बोलो उदो अंबाबाई माऊलीचा हो ही जी आरती आहे ना ती तुम्हाला गुगलवरती मिळू शकेल. आणि आरती आवर्जून तुम्ही ह्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा तुम्हाला करायची आहे.
आणि त्यानंतर ह्या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं झालं नसेल, काही कारण असेल, तुम्ही केला नसेल, तुम्हाला अडचण वगैरे असेल काही, तर ह्या अष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काही एकाच जागेवर बसून एकाच वेळी दुर्गा सप्तशतीमधील पहिल्या अध्यायापासून 13व्या अध्यायापर्यंत संपूर्ण पठण करणं याला म्हटलं जातं. एक पारायण किंवा एक पाठ तरी ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या दिवशी एक पाठ आवर्जून करायचा. यापासून ते रात्री झोपेपर्यंत ह्या तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, काही हरकत नाही. तर हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तुम्हाला जर काही कारणाने दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं सुद्धा ह्याचं पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर त्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे पुण्यफळ असतं, ते मिळतं. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं शक्य होत नसेल त्यांनी आवर्जून सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करा. हे तुम्हाला गुगलवरून मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती चॅनलवरती बघू शकता. कुंजिका स्तोत्र जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या जो नॉर्मल दिवा आहे तेलाचा तोच तो लावायचा आणि त्याबरोबर एका तुपाचं निरंजन लावायचं आणि त्यासमोर बसून सिद्ध कुंजिका स्तोत्र 16 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. 16 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता आणि त्या स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. आणि 16 वेळा तुम्हाला शक्य नसेल तुम्ही ते 11 वेळासुद्धा म्हणू शकता. आणि अशा प्रकारे अष्टमी व नवमी जे एकत्र आल्यामुळे कुलदेवीची तुम्ही अशी सेवा करत जावा, तुम्हाला फळ नक्कीच मिळत जाईल. आणि दोन्हीपैकी जर तुम्हाला सेवा कोणत्याही कारणे शक्य झाल्या नाहीत दोन्ही तिन्हीपैकी त्या करा, पण तुम्हाला सेवा करणं शक्य नसतील तर त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यात साधं आणि सोपं म्हणजे काय की तुम्ही आजारी आहात, तुम्हाला वेळच नाही, तुम्ही वर्किंग आहात, काही केल्या आम्ही वाचन वगैरे आरती ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही. ह्या दिवशी आवर्जून सकाळी संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल ना, त्यावर फक्त 11 वेळा तुम्ही कुंकू अर्पण करा आणि ते कुंकू अर्पण करत तुम्ही नवार्णन मंत्र म्हणा, म्हणजे ओम ह्रीं क्लीं चामुंडाई विचे हा मंत्र म्हणा. अगदी 5 वेळा किंवा 11 वेळा हा मंत्र म्हणत म्हणत कुलदेवीला कुंकू जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत हळदी कुंकू अक्षदा सगळ्यांना अर्पण करायचं. एकदा एखादं लाल फूल या दिवशी आवर्जून आणा, ते तुमच्या कुलदेवतेला अर्पण करा. त्याचबरोबर वेणी किंवा गजरासुद्धा तुम्ही आणि हे या दिवशी अर्पण कुलदेवतेला तुम्ही आवर्जून देऊ शकता. त्याचबरोबर पानाचा विडा म्हणजे तांबूल पानांचा विडा स्वतःच्या हाताने बनवा, तो कुटा म्हणजे तो तांबूल होतो आणि तो तांबूल कुलदेवतेला आवर्जून अर्पण करा. मान सन्मान कुलदेवतेचा ठेवा.
देवीला तांबूळ आणि कुंकू हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळदी कुंकू अर्पण करा आणि तांबूळ तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा बरंच जण ही पानपट्टीवरून बाहेर जो पानाचा विडा जो लावलेला असतो तो आणावा का? बघा, जेव्हा आपण आपल्या हाताने पानाचा विडा लावतो, बनवतो, त्यावेळेला आपल्याला हातावरच्या ज्या दुर्भाग्यांचा रेषा असतात त्या सौभाग्यामध्ये बदलतात असं म्हटलं जातं. त्यामुळे स्वतःच्या हाताने नैवेद्य बनवावा किंवा देवीसाठी पानाचा विडवा बनवावा असे म्हटलं जातं. त्याच्या मागे असे काही सांगितलं जातं. म्हणून तुम्हाला जर शक्य नसेल तर बनवा, नसेल तर तुम्ही बाहेरून विकत आणाल तरीसुद्धा चालतं. हे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, सकाळी संध्याकाळी किमान 11-11 वेळा नवारण मंत्र जो आहे तर तो नवारण म्हणण्याचा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि हेही शक्य नसेल तर दिवसभरामध्ये मोबाईलवर कधीही सिद्ध कुंजिका स्तोत्र ऐका किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऐका. आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही ह्या गोष्टी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही करता येत करू शकता, काही हरकत नाही. तर आपण ह्या पद्धतीने अष्टमी व नवमी एकत्र असल्यामुळे कुलदेवतेसाठी कोणती सेवा करावी याचा आज पाहिलेला आहे. असंच आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.